shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. येत्या 8 एप्रिलला म्हणजेच सोमवारी या दिवशी आलेली आहेत सोमवती अमावस्या. जी अमावस्या सोमवारी येते त्या अमावस्येला सोमवती अमावस्या असं म्हटलं जातं. तसेच या अमावस्येला दर्श अमावस्या असंही म्हणतात. सोमवती अमावस्या जी आहे तर ती इतर अमावस्यांपेक्षा सर्वश्रेष्ठ अमावस्या मानली जाते. या दिवशी दानाला आणि स्नानाला विशेष महत्त्व दिलं जातं. पवित्र गंगेवरती स्नान करून आपल्या इच्छेनुसार जर आपण दान केलं तर आपले पितृ आपल्यावरती प्रसन्न होतात आणि आपल्याला सुखी संसाराचे आशीर्वाद ते देत असतात. आणि या सोमवती अमावस्येला पवित्र गंगेवरती स्नान केल्याने पहा आपले सगळे दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती ही दूर होत असते. आपलं शरीर हे शुद्धीकरण होत असतं. यामुळे या दिवशी स्नानाला विशेष महत्त्व हे दिलं जातं. त्याचबरोबर सोमवती अमावस्येच्या दिवशी व्रताला सुद्धा महत्त्व आहे. प्रत्येक अमावस्येला आपण माता लक्ष्मीची पूजा करत असतो, परंतु सोमवती अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीच्या पूजेसोबतच भगवान शिव आणि माता पार्वतीची सुद्धा पूजा केली जाते. या दिवशी सौभाग्यवती स्त्रियांनी व्रत करायचं असतं. व्रत करून माता पार्वती आणि भगवान शिव यांची पूजा केल्याने त्यांच्या विवाहिक जीवनात सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. अखंड सौभाग्य प्राप्त होते असं आपल्या पुराणामध्ये सांगितलेलं आहे. तसेच या दिवशी काही उपाय आणि सेवा सुद्धा केल्या जातात. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय महत्त्वाची माहिती सांगणार आहे. आपल्याला या सोमवती अमावस्येच्या दिवशी चुकूनही आपल्या घरामध्ये ही एक भाजी खायची नाही. ही भाजी जर तुम्ही तुमच्या घरात केली किंवा खाल्ली तर तुमच्या घरातून लक्ष्मी ही निघून जाईल आणि यामुळे गरिबी, संकट, अडचणींना सामोरे जावं लागेल. आपलं संपूर्ण कुटुंब हे बर्बाद होईल आणि आपल्याला पश्चाताप होईल. यासाठी आपल्याला या अमावस्येच्या दिवशी, सोमवारच्या दिवशी हे एक भाजी चुकूनही खायची नाही. अशी कोणती भाजी आहे ती आपल्याला या अमावस्येच्या दिवशी खायची नाही याबद्दलची संपूर्ण माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवस हा कोणत्या आणि कोणत्या देवाला समर्पित आहे. त्याचबरोबर महिन्यामध्ये ज्या तिथी येतात, एकादशी, अमावस्या, पौर्णिमा यासुद्धा देवतांना समर्पित केलेल्या आहेत. अमावस्येचा दिवस जो आहे तर तो माता लक्ष्मीच्या पूजेला समर्पित केलेला आहे. या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो.
बरेच जण amavsya ही वाईट आहे असं समजलं जातं, परंतु amavsya जितकी वाईट आहे तितकी चांगलीसुद्धा आहे. चांगल्या लोकांसाठी ही amavsya चांगली आहे, वाईट लोकांसाठी ही amavsya वाईट आहे. कारण अमावस्येच्या दिवशी तांत्रिक लोक जे आहेत तर ते तांत्रिक क्रिया करत असतात. जादू टोणे आपण त्याला म्हणतो, तर त्यासारखे टोडगे जे आहेत तर त्या या दिवशी केले जातात आणि यामुळे हा दिवस वाईट आहे असं म्हटलं जातं. बघा, अमावस्येच्या दिवशी तुम्ही बघितलं असेल, आपल्या घरामध्ये असा एखादा व्यक्ती जो असतो तर त्याला अमावस्येच्या दिवशी त्रास होतो. त्या व्यक्तीचं अचानक डोकं दुखतं, कुणाशीही बोलावंसं वाटत नाही किंवा घरामध्ये सगळं काही ठीक असतं पण अचानक भांडणं चालू होतात, एखाद्या व्यक्तीची सतत चिडचिड होते. तर यासारख्या गोष्टी ज्या आहेत तर त्या अमावस्येच्या दिवशी होत असतात. कारण त्या व्यक्तीवरती अमावस्येच्या दिवशीच कोणीतरी काहीतरी तांत्रिक क्रिया केलेली असते आणि यामुळेच त्या व्यक्तीला प्रत्येक अमावस्येला हा त्रास होत असतो. आणि यामुळेच आपल्याला अमावस्येच्या दिवशी काही गोष्टींची विशेष काळजी घ्यायची आहे, काही पदार्थ वर्ज्य करायचे असतात आणि काही नियम हे आपल्याला अमावस्येच्या दिवशी पाळायचे आहेत. अमावस्येच्या दिवशी जास्तीत जास्त माता लक्ष्मीची सेवा करावी, आपल्या स्वामींचा नामजप करावा. या दिवशी आपलं संपूर्ण घर हे स्वच्छ करावं, जाळे जळमाटे आपल्या घरातले संपूर्णपणे काढून घ्यावे, आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करावं, जेणेकरून आपल्या घरावर कुणी काही तांत्रिक क्रिया करण्याचा प्रयोग केला तर तो यशस्वी होत नाही. आपल्या घरामध्ये कुठलीही नकारात्मकता ही प्रवेश करत नाही. यामुळे प्रत्येक अमावस्येला आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करावं. त्याचबरोबर आपल्या घराच्या मुख्य दरवाजाला आंब्याच्या पानांचं तोरण लावावं. आंब्याची पानं जी आहेत तर ती नकारात्मकता दूर करण्यासाठी खूप प्रभावी मानले जातात. आंबा हे फळ मारुतीला अतिशय प्रिय आहेत आणि मारुती ही जी देवता आहे तर ही संकट दूर करणारी देवता मानली जाते. आणि म्हणून जर आपण आंब्याची पानं ही आपल्या मुख्य दरवाजावरती लावली तर आपल्या घरावर कुठलंही संकट किंवा तांत्रिक क्रिया, नजरदोष हे आपल्या घराला लागत नाही. आता आपल्याला या दिवशी कोणते पदार्थ हे पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत ते तुम्हाला मी आता सांगणार आहे. तर ही amavsya सोमवारी आलेली आहेत आणि सोमवार हा जो दिवस आहे तर हा भगवान शिव आणि माता पार्वतीला समर्पित असणारा दिवस आहे. यामुळे या दिवशी आपल्याला चुकूनही दह्याचं सेवन करायचं नाही. दही आपल्याला अजिबात या दिवशी खायचं नाही, पूर्णपणे वर्ज्य ठेवायचं आहे. दही खाल्ल्यामुळे सुद्धा आपल्याला काही अडचणी या येऊ शकतात. त्याचबरोबर या दिवशी मांसाहार हा करायचा नाही. कुठल्याही प्रकारचे अंडे, चिकन, मटन, मच्छी यासारखे जे पदार्थ आहेत, मांसाहारी जे पदार्थ आहेत हे आपल्याला पूर्णपणे वर्ज्य ठेवायचे आहेत. त्याचबरोबर पालेभाज्यांमध्ये आपल्याला वांग्याची भाजी जी आहे तर ती या दिवशी चुकूनही सेवन करायची नाही. तसेच आपल्या घरामध्ये ही भाजी बनवायची देखील नाही. सोबतच मुळा, कोबी, तसेच जे बीट असतात, लाल बीट, त्या बीटाची सुद्धा भाजी आपल्या घरामध्ये बनवायची नाहीत. या दिवशी आपल्या घरामध्ये लाल भोपळा, त्याला आपण डांगर देखील म्हणतो, तर त्याची सुद्धा भाजी बनवायची नाहीत. हे डांगर सुद्धा अमावस्येच्या दिवशी कट केलं जात नाही. तर ह्या ज्या भाज्या आहेत तर ह्या पूर्णपणे आपल्याला या सोमवती अमावस्येला वर्ज्य ठेवायच्या आहेत, घरातही बनवायच्या नाहीत आणि घरातल्या कोणत्याही सदस्यांनी या ग्रहण करायचे नाही. त्याचबरोबर डाळींमध्ये जी उडदाची डाळ असते, जे उडीद असतात, तर त्याचीही भाजी करायची नाही, त्या डाळीचं सुद्धा सेवन करायचं नाही. जे काळे चणे असतात त्याला आपण हरभरे म्हणतो, तर या काळ्या चण्यांचं सुद्धा सेवन आपल्याला या अमावस्येच्या दिवशी करायचं नाही. त्याचबरोबर बघा, या दिवशी आपल्याला तुमच्या जवळच्या आजूबाजूला तुमच्या मित्रमंडळींनी कुणीही तुम्हाला या दिवशी जर पांढरी मिठाई किंवा पेढा जर तुम्हाला खायला दिला तर तो अजिबात तुम्हाला खायचा नाही. कारण अमावस्येच्या दिवशी जे तांत्रिक क्रिया करणारे जे लोक असतात, ज्यांना काही जादू टोणे येतात असे जे लोक असतात, तर ते आपल्यावरती जर आपण त्यांचे दुश्मन असेल, त्यांना आपलं चांगलं व्हावं असं वाटत नसेल, ते आपले दुश्मन असेल, तर अशा वेळी ते आपल्याला पेढा देतील किंवा पांढऱ्या कलरची मिठाई देतील, तर ते चुकूनही आपल्याला सेवन करायचे नाहीत. त्यांच्या समोरून हातात घ्यायचे आहे आणि आपल्याला ती साईडला टाकून द्यायचे आहेत. याचं सेवन तुम्हाला अजिबात करायचं नाही, कारण जे तांत्रिक क्रिया ज्या असतात ना त्या पांढऱ्या वस्तूतून पटकन केल्या जातात आणि समोरच्या व्यक्तीला कळत सुद्धा नाही. यामुळे तुमची कोणीही एखादी व्यक्ती ओळखीची नसेल, तुम्हाला माहीत नाही, किंवा एखादी व्यक्ती अशी आहे खूप जवळची आहे, आपल्यासोबत खूप चांगलं बोलते, परंतु आपल्या मागे आपलं वाईट कसं होईल याचा प्रयत्न करत असते, अशा लोकांपासून सुद्धा तुम्हाला या दिवशी सावध राहायचं आहे. यांनी कुठल्याही वस्तू तुम्हाला दिल्या तर त्या तुम्हाला चुकूनही सेवन करायच्या नाही. संपूर्ण कुटुंबाने ही गोष्ट लक्षात ठेवायची आहे आणि तुम्हाला ह्या ज्या भाज्या सांगितल्या ह्या सुद्धा पूर्णपणे आपल्याला वर्ज्य ठेवायच्या आहे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.